वीरशैव लिंगायत समाजाला रुद्रभूमी म्हणजेच स्मशानभूमीसाठी जागा मिळावी यासाठी महाराष्ट्र वीरशैव लिंगायत रुद्रभूमी निवारण समिती लिंगायत समाजाच्या वतीने महाराष्ट्र वीरशैव सभेचे प्रदेश उपाध्यक्ष महेश आप्पा लक्ष्मण आप्पा शेटे यांची समितीवर अध्यक्ष म्हणून सर्वानुमते निवड करण्यात आली. वीरशैव लिंगायत समाज हा स्वतंत्र धर्म असून महाराष्ट्रामध्ये दीड कोटीचा वर तर विदर्भामध्ये बत्तीस लाखाचा जवळपास आहे. लिंगायत समाजातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्याचा दफनविधी केला जातो, परंतु या समाजाला स्वतःची दफनभूमी, स्मशानभूमी किंवा रुद्रभूमी नसून समाज बांधवांचा मृतदेह दफन करायला अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. प्रत्येक तालुक्यामध्ये शासनाने दोन ते तीन एकर जागा लिंगायत समाजाला स्मशानभूमीसाठी उपलब्ध करून द्यावी, यासाठी मुख्यमंत्र्यांकडे बैठक लावण्यात येईल, असा निर्णय वीरशैव लिंगायत समाजाच्या रुद्रभूमी निवारण समितीने घेतला आहे.
श्री महेश आप्पाजी शेटे यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती स्थापन करण्यात आलेली आहे, या समितीच्या माध्यमातून आत्ताच अध्यक्ष साहेबांनी ज्याप्रमाणे सांगितलेले आहे की Mumbai येथे आत्ता नुकतेच भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेवरती आमदारकी ज्यांना मिळालेले आहे असे आणि महा भाजपाचे महाराष्ट्राचे महामंत्री श्री संजयजी केनेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या नेतृत्वाखाली लवकरच Mumbai मध्ये आपली माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे बैठक आयोजित करण्यात येणार आहे. आपण सर्वांच्याच सहकार्याने हे काम अतिशीघ्रतेने लवकरात लवकर मार्गी लागावे मार्गी लागेल एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या कार्यासाठी सर्वांनाच सर्वांचे सहकार्य अपेक्षित ठेवून सर्वांना शुभेच्छा पण देतो. जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय.
आज दिनांक पाच चार दोन हजार पंचवीसला महात्मा बसवेश्वरच्या कृपेने महाराष्ट्र वीरशैव लिंगायत सभा प्रणित महाराष्ट्र वीरशैव लिंगायत रुद्रभूमी निवारण समितीची स्थापना संतनगरी शेगाव इथे झालेली आहे. वीरशैव लिंगायत समाजाला महाराष्ट्रामध्ये जवळपास दीड कोटी समाज असून विदर्भामध्ये बत्तीस हजाराच्या वर समाज आहे. अनेक ठिकाणी रुद्रभूमीची समस्या आहे. स्मशानभूमीकरता बारा बारा पंधरा पंधरा हजार लोकसंख्या असतानासुद्धा रुद्रभूमी नाही, ही खूप खेदाची बाब आहे. आमच्या वीरशैव लिंगायत समाजामध्ये एखाद्या व्यक्तीचं मृत झाल्याच्या नंतर त्याची इतकी अवहेलना होते की आम्हाला गड्डा करायचा, आम्हाला चार बाय दो दोन बाय चारचा गड्डा लागतो व आम्ही समाधी देतो. आम्ही आमच्या <clears throat> वीरशैव लिंगायत धर्मामध्ये धर्माच्या परंपरेनुसार आम्हाला आमची जे नियमानुसार आम्हाला समाधी द्यावी लागते, त्याकरता शासनाने जागा उपलब्ध करून द्यावा असा जी आर दोन हजार एकमध्ये देशमुख साहेबांनी काढलेला होता, परंतु तो जी आर काढून काही उपयोग नाही. अनेक ठिकाणी आम्ही जेव्हा तहसील ऑफिसला जातो, त्यांना निवेदन देतो.
तर त्या निवेदनानंतर आमच्या निवेदन तसंच राहते, तुम्ही ह्या कागद आणा, तो कागद आणा, तो काना कागद आणा, आम्हाला वापस यावं लागते. आम्ही त्या अनुषंगाने अनेक ठिकाणी, आता मी अकोल्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्याचं पत्र आणलं, त्यांचा मेल आला, त्यांचा कलेक्टर ऑफिसला निवेदन आलं. मी जवळपास नऊशे ते साडेनऊशे चक्रा कंटिन्यू मारल्या, त्यानंतरसुद्धा सत्तर टक्के काम झालं, परंतु अजूनही त्यांनी जागा द्यायला मागं पुढं पाहत आहे. जागा पाहिली, पटवारा पटवारी, मंडळ अधिकारी, तहसीलदार यांनी सगळं काम केलं. तहसील साहेबांचे खूप उपकार मानतो मी की कोळे साहेबांना खूप चांगलं काम आम्हाला सहकार्य करत आहे, परंतु इतर लोकांचं सहकार्य पाहिजे तसं मिळत नाही आहे. ती खेदाची बाब आहे. आम्ही या समितीच्या मार्फत Mumbai ला माननीय मुख्यमंत्री यांना आव्हान करतो किंवा विनंती करतो, आव्हानापेक्षा किंवा तुम्ही आमच्या समितीची एक तातडीची बैठक लावा, ती जागा कशी द्यायची ते तुम्ही ठरवा, आम्ही जागा पाहू शकत नाही. कारण अनेक ठिकाणी पाहतो आमदार खासदार यांनी जी इकलाची जागा त्यांच्या नावे ताबडतोब पंधरा दिवसात देण्यात येते, परंतु आमचा वीरशैव लिंगायत समाज हा एवढा मोठा असून तुम्ही त्या समाजाला जागा देत नाही, खेदाची गोष्ट आहे. आमचा तरुण वर्ग सगळा आता जागा झालेला आहे. या समस्येकरता आम्हाला, आम्ही तुम्हाला नोकऱ्या मागत नाही, आमदार खासदारचे तिकीट मागत नाही, काहीच मागत नाही, फक्त आम्ही मागतोय तुम्हाला मशानभूमीकरता जागा, आणि ही जागा सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. मी वीरशैव लिंगायत समाजाच्या सगळ्या महाराष्ट्राच्या लोकांना विनंती करतो, या समस्येकरता सगळ्यांनी एकत्र यावं. आपल्याला मुख्यमंत्र्यांना अकरा हजार एकशे एक्कावन्न पोस्टकार्ड पाठवायचे आहे. त्यानंतर आदरणीय <clears throat> आमचे लांडगे साहेब झालं, अध्यक्ष आमचे आवटी साहेब झालं, होंद्रा साहेब झालं, आणि सगळी समिती जी आहे सध्या लांडगे साहेब झालं, शाहीर साहेब झालं, हे सगळे मिळून आम्ही ही समिती स्थापन करून Mumbai ला तातडीची मिटिंग लावणार आहे. त्या मिटिंगमध्ये आमचे सगळे आमदार, आमचे सगळे इतरही पक्षाचे लोक, इतर समित्या सगळ्यांना आव्हान करेल मी, त्यांनी एका ठिकाणी यावं व एका ठिकाणी येऊन आपल्या त्या समिती निवारण करावं. जागा कशी द्यायची, प्रत्येक ठिकाणी दोन ते अडीच एकर जागा शासनाने उपलब्ध करून द्यावं, ही आमची आग्रहाची विनंती राहील. आम्ही तुम्हाला दुसरं काही मागत नाही. यानंतर आमचे माननीय लांडगे साहेब दोन शब्द बोलतील असं मी त्यांना सांगतो. महाराष्ट्र वीरशैव लिंगायत सभा जिल्हा बुलढाणा याचे उपाध्यक्ष म्हणून आदरणीय ज्ञानेश्वर आप्पा साखरे यांची नियुक्ती जिल्हा अध्यक्ष सुरेश आप्पा फिसके आणि अनिल आप्पा आवटी यांच्याकडून त्यांची आज नियुक्तीपत्र देत आहे. त्यांची नियुक्ती आज जिल्ह्याच्या उपाध्यक्ष ठिकाणी केली म्हणून असं जाहीर करतो. अनिल आणि अनिल आप्पा या इकडे. आणि एक समाजाला एक चांगले कार्यकर्ते बुलढाणा जिल्ह्याकरता लाभले याबद्दल महाराष्ट्र विश्वासाकडे आम्ही सगळेजण त्यांचं अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा देतो. पुढील कार्य त्यांच्या हातून चांगलं चांगलं कार्य घडावं अशा मी शुभेच्छा देऊ. एक
खूप खूप धन्यवाद, आभार.
जिल्हा प्रतिनिधी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।